ही आणि डेट घालायची आणि
आज पंधरा ना? आज पंधरा मे.
असं असं. परमहंस समर्थ श्री सद्गुरू बाळकृष्णानंद महाराज यांचा कितवा समाधी महोत्सव?
तिसरा.
चौतीसावा समाधी महोत्सव. कितवा आहे? चौतीसावा समाधी महोत्सव. बरीच वर्ष झाली गुरुजींना समाधी घेऊन, पण गुरु समाधीस्थ आहे याचा अर्थ गुरु गेला नाही. सद्गुरू कधीच जात नसतो याच्यावर विश्वास ठेवून भक्ती कायम चालू ठेवायची. आम्हाला तर अनुभव आहे त्याचा, इथं येतात तिथं येतात.
चैतन्य.
हां, चैतन्य सद्गुरूंचं जे आहे ते कधीच जात नाही.
चैतन्य.
ते बोलतात, ते मार्गदर्शन करतात, ते धोक्याची सूचना देतात, सगळं असतं. ते सद्गुरू, त्यांची समाधी म्हणजे दगड नाही, चिरंजीव समाधी असते. कळलं? समाधीतून सुद्धा आपल्याला मार्गदर्शन होतं. म्हणजे सद्गुरू समाधीस्थ होण्यापूर्वी जिवंत सद्गुरू असतानाची भक्ती कडक असते. कडक कॉफी कोण कोण पितं इथं त्यांना कळेल. <laughs> सद्गुरू भक्ती देवापेक्षा अवघड आहे. त्याचं कारण आहे, देव कुठं असतो? देवळात, मूर्तीत नाही, ते नाही विचार. देवळात असतो, मूर्तीत असतो. कधी गेलो कधी आला आपल्याला असं वाटतं देवाला समजत नाही, देवाला समजतं. त्याच्याकडे पण प्रत्येकाची नोंद आहे. तर नामदेवरायांनी विठ्ठलाची भक्ती केली, त्यांना माहीत होतं विठ्ठल किती चैतन्यमय आहे, बरोबर? एकट्याला दिसत होतं देव येतो देव जेवतो. आईवर आईने पण विश्वास नाही ठेवला. तसंच सद्गुरू तर प्रत्यक्ष देहाने असतात आणि देहात असलेला माणूस हा देवमय आहे हे समजण्याइतकी कोणत्याही मानवाची बुद्धी चालत नाही. म्हणून सद्गुरू भक्ती ही अवघड आहे. अवघड डोंगर घाट गुरुबिन कोण बतावे. सद्गुरू भक्तीचा विषय तुम्ही काढला म्हणून सांगा, सगळ्यांनी करावी अशातला काय भाग नाही. भक्ती ईश्वराचीच करा, ईश्वरा बरा असतो. सद्गुरू आला की देह येतो, देह आला की गुणधर्म समोर येतात. काही चांगले येतात, काही वाईट येतात, काही अमकं असं, काही ढमकं असं. त्याच्यामुळं आपले दोष वाढतात. सद्गुरू भक्तीत हा हे आहे, काय आहे, धोका. सद्गुरू भक्ती डोळे झाकून करायचे असते तर तो सद्गुरू अधिकारी सद्गुरू आहे हे पहिल्यांदा नीट समजावून घ्यायचं असतं. कोणाहीवर विश्वास ठेवू नये. कोणत्याही उगी सद कोणीतरी भेटलं ते म्हणाले हे सद्गुरू आहेत आणि आपण गड्डा बांधला, तसलं नाही.
सद्गुरू हे अधिकाराने सद्गुरू आहे हे नीट समजावून घेतलं पाहिजे. मग सगळीकडे समजावून घेतलं पाहिजे. सद्गुरूंनी त्यांच्या गुरूंची भक्ती कशी केली याचा शोध घेताना बुद्धी चांगली ठेवा, निर्मळ, म्हणजे कळेल. कळलं का मला? संशयित बुद्धी ठेवू नका. ती जर तुमची आली माझ्या सद्गुरूवर आणि माझ्यावर जर संशय आला बुद्धीमध्ये, त्याचं काय एक ओळ घेऊन संशयाते बुद्धी ते विटाळावे ना, असं काहीतरी एक ओळ आहे कुठे तसं आहे. म्हणून सद्गुरू हा मनुष्य आहे, तो परवडतच नाही कोणाला. काही काही माणसं सद्गुरूची भक्ती करू शकतात. सद्गुरू जिवंत, आपण जिवंत करू शकतात. जी मी केली माझ्या आयुष्यात. काय करायचे सद्गुरूंना सारखं जाऊन पाया पडायचंय का? ते मी माझ्या आयुष्यात कधीच केलं नाही. रोज माझी हजेरी असेलच असंही नव्हतं, कारण आम्ही ससूनसारख्या क्षेत्रात काम करायचो. आणि सद्गुरूंच्याकडून जर सांगायचं झालं तर ते रोज म्हणजे नेहमी आम्हाला सांगायचे की आपली ड्युटी कधीही बुडवू नका. असा सद्गुरू पाहिजे. मग आपल्याला बरं वाटतं, वा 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 वा, व्यवहाराला परवानगी दिली का, काय सद्गुरू आहेत. <laughs> ड्युटी बुडवू नका. पण साधकाच्या अंगाने जर पाहू गेलं तर साधकाला चैन नाही पडली पाहिजे. हे सद्गुरुनाथा अभ्यास कधी शिकवतात? हा, तुमचं दर्शन खरं सांगते तुम्हाला, नर्सिंग सारख्या ड्युटीमध्ये ससूनला दर्शनासाठी आम्ही तळमळायचो, पण आम्हाला दर्शन नाही घडायचं. तीन तीन दिवसांनी एकदा गुरुजींचं दर्शन घडायचं. मग पहा, आणि ते पण कसं दर्शन, आत्ता एकला ड्युटीवर जायचे, साडे अकरा बाराला आम्ही तिथे गेलो, दर्शन घेतलं, पाच मिनटं बसलो, गेलो. पण मी माझ्या प्राणाने एकदा ठरवलं, आता भक्ती बास, भक्तीच करायची, बाकी करायचंय पण त्याला गौणत्व द्यायचं. एकदा ठरलं, ठरल्या म्हणजे आवडायला लागलं जास्त भक्तीच्या. त्यांनी जे खोड भक्तीची शिकवली, कोणती? प्राणाची. आपली भक्ती कोणती आहे? प्राणाची भक्ती आहे. म्हणजे प्राणच जागा करतात सद्गुरू, जागा करून त्याला सन्मुख करतात आपल्या स्वतःच्या. आणि सन्मुख केलेला प्राण त्या प्राणात मिळाल्याशिवाय तो दम धरीत नाही. लक्षात ठेवा. प्राण हा काय आहे? वायू आहे साधा, पण तो कोणता प्राण आहे? हंस प्राण. किती चांगले साधक आहेत बघा, फार शेवटचं सांगतात डायरेक्ट. <laughs> आत्मप्राण आहे, बरोबर, आत्मप्राण आहे. मग मला सांगा, एखादं मूल उपाशी राहिलेलं आहे आणि आई कामावर गेलेली आहे, नीट उदाहरण बघा, आईला दूध येतं ड्युटीवर असून सुद्धा, मूल रडतं, ते दूध येतं याचा अर्थ आईला कळतं की मूल रडतंय.
तसं गुरु शिष्यांचं असतं. आपण स्मरण करतो याचा अर्थ तिकडे कळतं विद-, आपला विद्यार्थी काय करतो आहे, आपलं
बरोबर.
तळमळ आहे दर्शनाची.
तुमची आठवण काढली की फोन येतो म्हणजे.
हा, आमचं ते वेगळंच आहे सगळं. तुम-, तुम्ही माझी आठवण काढली की माझा फोन येतो असं ते म्हणतात.
हो, फोन येतो. तुमचा फोन येतो.
हा, तर काय करायचं, गुरूंनाच जास्त गरज आहे का?
नाही, तसंही होतं आणि कधी कधी
नाही, आठवण मनात आली.
आठवणीच्या वेळी येतं आणि कधी कधी आपण प्रॉब्लेममध्ये असतो, आपण ते सांगायचं नाही विचार करतो,
हे जास्त
नाही सांगितलं तरी आधी कळतं.
पण असं काहीतरी होतं की तुम्ही फोन करताना आमच्याकडून बोलवून घेतात तसं.
आपोआप
हे जास्त वेळा होतं की मनुष्य अडचणीत आहे शिष्य एखादा आणि लगेच माझा फोन जातो, असे अनुभव आहेत.
बरोबर आहे. हे जास्त हा. काय बरोबर समजतं.
तसं आहे. सद्गुरू परीक्षा कशाची बाबा? ते काय तुमचं शील तपासत नाही, तुमचा अभ्यास तपासतात ते नंतर बघू, पण फक्त तुमचं काय तपासतात ते श्रद्धा.
विश्वास. श्रद्धा.
श्रद्धा, श्रद्धा पाहिजे. श्रद्धा म्हणजे विश्वास नाही, श्रद्धा म्हणजे दगडासारखी नाही, श्रद्धा म्हणजे काय आहे सांगा मला?
निष्ठा.
श्रद्धा म्हणजे द्राक्षासारखी पाहिजे. वरचं साल गेलं रे गेलं, साल असतं का द्राक्षाला? असतं, किती पातळ आहे ते संपलं जीवाचं बंधन की गुरूंचा आत्मा आणि शिष्याचा आत्मा एक. ही श्रद्धा सोलीव सुख त्याला म्हणतात. एकदा दासबोध आणा कोणीतरी, आपल्या इथे नाही येतो,
आहे माझ्याकडे.
आणा कोणीतरी, तुम्हाला सोलीव सुख वाचून दाखवते उद्या. फक्त रामदास स्वामींनी त्याची चर्चा केली, कळलं? सोलीव सुख याला म्हणतात. आपला आत्मा आणि गुरूंचा आत्मा, आत्मरूप हे किती तळमळीने एकत्र आहे याचे हे पुरावे असतात. काय जे होतं तुम्हाला हं?
दासबोध दासबोधात होता.
दासबोधात शेवटी सोलीव सुख नावाचं एक प्रकरण आहे, समास आहे.
समास आहे, समास आहे.
किती सुंदर लिहिलं आहे समर्थ, खूप सुंदर. तरी समर्थांचे गुरु रामचंद्र हे काय सारखे त्यांच्याबरोबर नव्हते, पण होते असा त्याचा सद्गुरू सांभाळतच असेल नाही असं आहे. सद्गुरूच्या भक्तीबद्दल बोलायचंच नाही, खूप कमी लोक बोलतात. परवा तर एकाच्या कोणाच ते, ते संभाषण करतात ना मोबाईलवर, येतं कोणाकोणाचं ते बोलतात, काय सांगताना विश्वास कोणतरी आहे तो एक मनुष्य, ते असं सांगताना ते तर खूप छान सांगतात. गुरु म्हणजे काय? गुरुला सगळं विश्वाचं भान असतं. गुरु एकाचा असतो नावाला, पण विश्वरूप असतं, विश्वाचं भान आहे.
आणि गुरुला जीवाचं पण भान आहे, गुरुला लहान मुलाच्या प्राणाचं पण भान आहे, गुरुला एखाद्या गवताच्या काडीचं पण भान आहे. असा सद्गुरू असू शकतो. गुरुला एखाद्या चिमणीला तहान लागली त्याचं पण भान. इतका व्यापक गुरु पाहिजे.
बरडायला बघतो
हा,
घरी त्या खोलीत असताना सुद्धा तुम्ही पांडूला सांगता, जा त्या गाईला पाणी दे, जा त्या याला पाणी.
ते आता आता तर खूप छान चाललंय. परवा काय झालं माहिती आहे, एक नमुना सांगते. आता खूप उन्हाळा होता, तिकडे मोकळं आहे सगळं वातावरण, इतकं ऊन पडतं की पाखरं अशी तळमळतात, ते दिसतात मला सकाळीच. मग मी पांडूला सांगितलं, ह्याला कुलकर्णींना सांगितलं की कुंभारवाड्यात जायचं तुम्ही दोघांनी पती पत्नीनी, आणि अशी मोठाली चांगली मातीची सहा सात भांडी आणायची. ती त्यांनी आणली, ती आम्ही विनायकपुरमला नेली आणि ती सगळीकडे ठेवली आपण भांडी भरून. बहुतेक मी परत जाईपर्यंत त्यातलं पाणी संपलं. आणि आपल्या इतकं काय पांडूला त्यातलं इतकं काय समजतच नाही ना, ब एवढं कुठं समजतंय, आणि एवढं लक्षही नसेल एखाद वेळी कामाच्या नादात. ती भांडी सगळी रिकामी झाली. परवा शुक्रवारी मी गेले, भैयाने मला आग्रह केला आई चल चल, मी गेले गेले आणि कॉटवर बसणार एवढं ते एक छोटंसं काळं पाखरू येऊन माझ्या चरणाशी बसलं खाली. आणि मला कळलं, असं केलं त्याने, माझ्याकडे बघितलं आणि बाहेर बघितलं, मला कळलं की यांच्या भांड्यातलं पाणी नाही. तत्क्षणी मी उठले, पांडूला सांगितलं सगळ्या भांड्यांमध्ये नळी धर चल, सगळी भर. आणि मी भरली भांडी, ते पाखरू पाणी प्यालं आणि इतर सगळे पक्षी येऊन पाणी पिऊन गेले. असं सद हे सद्गुरूचं लक्षण आहे. चराचरामध्ये प्रत्येक प्राणाला आणि प्रत्येक प्राणाला, प्राण्याला किंवा प्राणाला तो समजतो. ईश्वर तर दिसत नाही मला. ईश्वर दिसतो?
चराचरात व्यापुनी असं.
ईश्वर दिसतो का? नाही. ईश्वर येतो का? नाही. आपण नुसतं म्हणायचं देवळात देव आहे, देवळात देव आहे, देवळात देव आहे, पण येतो का कधी? नाही.
परमेश्वर पक्षाच्या रूपानेच परमेश्वर आला ना. पक्षाच्या रूपाने आला.
ते नाही, ते उदाहरण संपलं. आता पुढचं बोल. येतो का कधी? आपल्याला काय बोलायला मिळालं पण नाही. सद्गुरू कोणाच्याही रूपाने तुमच्याकडे येऊन जातो, ते तुम्हाला कळत नाही.
होय, खरंच आहे.
बंद झालं, काय बंद केलं वेदांगी?
किरण
काय ते?
हॅलो, माईक बंद झाला मला.
सोबत हे करत
सद्गुरू तुम्हाला अडचण असो वा नसो तुमच्याकडे येऊन जातो.
किरण बघ काय.
हॅलो, हा.
येऊन जातो. You don't know. तुमची दृष्टी तेवढी व्यापक झालेली नाही, तेवढी सखोल झालेली नाही, आणि तेवढं आजूबाजूला हात डोकावायचं सामर्थ्य तुमच्यात अजून आलं नसेल कदाचित. सूक्ष्म सामर्थ्य आलं पाहिजे आपलं आपल्यात, म्हणजे ते कळतं. सारखे ढोबळ दृष्टी ठेवून उपयोग नाही. भक्ती केव्हा कळेल? तुम्हाला आमच्या हृदयातलं कळावं ना आम्हाला तुमच्या हृदयातलं कळावं तेव्हा. प्रत्येक साधकाच्या घरी मी जाऊन येत असते, तुम्हाला माहीत कळत नाही. कळतं का सत्रेताई?
सूक्ष्म
त्या मला म्हणतात तुम्ही अजून एकदाही नाही आला. मग किती वेळा जाऊन आले? सकाळी जेव्हा त्या स्वयंपाक करते, आता त्या बाई ठेवली त्यांनी, पण त्या स्वयंपाक करायच्या तेव्हा मात्र मी रोज जायचे. काय मग कळलंच नाही. कळत नाही तर मग आम्ही परत फिरतो. कळलं तर तिथे थांबतो. <laughs> कळलं तर थांबतो, नाही हं?
मोगऱ्याचा वास येतो, मोगऱ्याच्या घरी वास येतो मोगरा नसताना.
हा, आता एक उदाहरण सांगते. परमहंसांनी एकदा मला शब्द दिला. आम्हाला वेळच कमी असायचा. मग माझी सुट्टी रविवारी असली तर ते चरित्र सांगायला मला यायचे तेव्हा. मग रविवारी दादांना सुट्टी असायची, मुलांना सुट्टी असायची, गुरुजींना सुट्टी असायची बऱ्यापैकी. मग ते रविवारी यायचे तीन चार वाजता. तर ते एक दिवस खूप वेळ आलेच नाही. पहा आता आपण भक्त असतो तेव्हा तुमच्यासारखीच मी ढोबळ मानाने होते. कोण ओळखतो गुरूंना? ओळखत नाही कोण. मला म्हणले तुम्ही नका प्रयत्न करू गुरूंना ओळखायचा. <laughs> मी म्हणलं नाही, मी प्रयत्न करणार गुरुभक्तीचा, पण तो त्यांच्याच कृपेत आपला पूर्ण होतो. कोण दुसरं कृपा करणार आपल्यावर? आणि मग मला त्यांनी सांगून ठेवलं होतं सकाळ म्हणजे आदले आधी दोन चार दिवस की मी रविवारी दुपारी तीनला येतो बरं का घरी. म्हटलं बरं, तीन ते काहीतरी चार साडेचारपर्यंत. आता आमच्या घरात कसं व्हायचं, मुलं असायची लहान, ते असे लहानच होते सगळे, दादा असायचे, ह्यांच्याशी सगळ्यांशी बोलून झालं, चहा पाणी झालं, तोपर्यंत मी वही घेऊन आपलं नुसतं बसायचं. <laughs> जेव्हा त्यांचं होईल तेव्हा ते चरित्राकडे लक्ष द्यायचे, मग सांगायचे, मग ते लिहून घ्यायचे आणि मग ते पद्यात करायचे आपल्या भाषेमध्ये. तेव्हा काय मी सांगत होते,
ती येतो म्हणले आणि आले नाही.
हां, तर त्यांनी वेळ दिली तीन वाजता मी येतो. तीन वाजले, साडेतीनही वाजले, चारही वाजले, पण पावणे चारची वेळ झाली आणि मला असा खोलीतून भर सगळ्या घरामध्ये एक सुगंध हे झाला, दरवळला, इतका सुगंध.
तर मग मी तो घे, म्हणजे मला कळलं की सुगंध आला. आपण बहिर्मुखी जेव्हा असतो तेव्हा आपल्याला फक्त सुगंध दिसतो. पण थोड्या वेळाने सद्गुरुनाथ आले आले की मी नेहमी अंगठ्यांवर पाणी घालत असे, त्याशिवाय त्यांना आत नाही घ्यायचे. मग बसले, मग पण मी थोडीशी रुसले. मी म्हटलं तीन वाजता येणारे आपण, आता किती वाजले गुरुजी, कधी व्हायचं येऊन, कारण आपलं पुढचं असतं ना काहीतरी. म्हणले नाही, मी बरोबर तीन वाजता आलो. आता हे झालं का? म्हणजे आपण तोपर्यंत काय असतो, बहिर्मुख असतो, आपल्याला कळत नाही. ही तर स्थिती मी पण अनुभवलेली आहे. मी बरोबर तीन वाजता आलो होतो ना. गुरुजींनी खूप परीक्षा बघितल्या आहेत अशा अशा. म्हणजे मी बरोबर तीन वाजता म्हटलं नाही गुरुजी, कुठे तुम्ही तर आत्ता येत आहे का? बरोबर तीनला नाद आला, सॉरी सुगंध आला नव्हता प्रश्नचिन्ह.
सुगंध. सुगंध. हा.
या महात्म्याची कोण बरोबरी करणार? सुगंध नाही आला? म्हटलं हो सुगंध खूप आला. तो कोण होता? खलास. सद्गुरूंना ओळखण्याची काही काही लक्षणं आहेत. सुगंध आला की सद्गुरूंचं आगमन झालं, नाद आला की सद्गुरूंचं आगमन झालं, आणखीन काय, प्रकाश दिसला की सद्गुरूंचं आगमन.
दिव्य प्रकाश.
सद्गुरू सदैव शब्दांनी बोलत नसतो. सद्गुरू हा या लक्षणांनी आपल्याशी बोलत असतो. लक्षात ठेवा, लक्षणांनी बोलत, म्हणून तो म्हणूनच तो उंचीवर असतो. मग सद्गुरूंनी नंतर तो सगळं बहाल केले मला आता की बाबा सुगंध काय ना सगळं तुम्हीच आहात असं त्यांनी आशीर्वाद देऊन गेले. तो भाग वेगळा. पण त्यांनी आमच्या अशा परीक्षा बघितल्या, काय होतंय. <laughs> तर ना त्या आम्ही नापासच झालो ना, सुगंधाच्या ह्याच्यात आम्ही नापास झालो सगळे. तेव्हा त्याच्यानंतर मग मी मला कळायला लागलं. पण सुगंध आला तर सद्गुरू आला असं मी म्हटलं असतं, त्यांना किती आनंद झाला असता. एकदा गुरुजी आले आमच्याकडे, रविवार रविवार शोधूनच बहुतेक यायचे. खूप पाऊस पडला होता, पडत होता, धो धो धो. त्या पावसात गुरुजी आले, उंबऱ्यात उभे. दरवाजा उघडला, गुरुजी उभे, आत घेतलं. तर बाहेर पाऊस एवढा चाललाय आणि गुरुजींच्या शर्टवर एक थेंब नाही. गुरु किती दिव्य असतो पहा, एक थेंब नाही. तर मी म्हटलं गुरुजी तिथे त्या तुमच्या खोलीमध्ये रा कानेटकर ताईंनी आणलेले रेनकोट आहेत, छत्री आहे, तुम्हाला एक तरी काय झालं घ्यायला? म्हणजे नाही, मी घेत नाही. मी म्हटलं पाऊस एवढा चाललाय, बघा एक तरी थेंब आहे का, दिसतोय का?
हा,
मी म्हटलं नाही दिसत. मग काय आहे हे? संपला विषय. काही काही प्रश्नात उत्तर असतात.
पण मग कसं भिजत नाही, म्हणजे असं वरून कवच येतं का काय?
हा.
म्हणजे एक थेंबाने गुरुजी भिजले नाही याचा अर्थ काय आहे?
पाऊस त्यांच्या अंगावर पडलाच नाही ना.
पडेल, पाऊस सगळीकडेच
कवच
आकाश ते गुप्तपणे
पडतो.
शक्तीचं कवच म्हणतात लोक.
आकाश
कवच
शक्तीचं कवच आणि त्यांचं त्यांचं स्वतःचं
नाही किंवा गुप्त गुप्त प्र देहा.
पावसात थांबवलं ना. नाही नाही, पाऊस
दिव्यत्व आहे.
पंच आहे.
पडलाच नाही त्यांच्या अंगावर.
मला म्हणाले आणि मला बजावलं तिथंच, स्वतः आलेला आले ते मला बजावलं, एवढा पाऊस बाहेर चाललाय, तुम्हाला पण असंच करायचं आहे.
दिव्य आहे ना.
पाऊस पडलाच नाही त्यांच्या अंगावर.
म्हणजे पंचमहाभूतांच्या पलीकडे
हा,
हा
त्यांचं असेल.
that is correct.
हा.
पंचमहाभूतांना जिंकल्याचं ते द्योतक.
प्रतीक आहे. हा, म्हणजे पडलाच नाही पाऊस त्यांच्या अंगावर.
या चरित्रात त्यांनी पडला, पण त्यांना तो नाही,
त्यांना
त्यांना स्पर्श नाही केला.
त्यांच्या कपड्यांवर लागला.
स्पर्श नाही.
That is called Sadguru.
हा.
Sadguru असा असतो दिव्य.
हो ना, उन्हात पण
ताब्यात पंचमहाभूत ताब्यात असतात.
मी तेवढी दिव्य नसेल, पण तरी आता घ्या सांभाळून, घ्या सांभाळून.
तुम्ही दिव्य आहे. आम्ही प्रार्थना केली तर
काय रेशम?
दोघे एकरूप आहेत.
तुम्हाला प्रार्थना केली, तुझ्याच प्रवचनाला येत असतं, पाऊस पडत असला तर पाऊस पुढे जातो नाही तर मागे.
एक रूप आहे, काही कमी नाही जास्त.
हा,
म्हणजे तुम्ही दिव्य नाही असं नका म्हणू.
अगदी बरोबर. हा बरोबर, घ्या आम्हाला सांभाळून. आता काय तसं आहे. सद्गुरूंची लक्षणं आहेत, दिव्यत्वाची लक्षणं. दिव्यत्वाची जेथ प्रचिती
ते जे
तेथे
विशेष समजा, विशेष समजा. सद्गुरू आणि आपण याच्यात भेद आहे, फरक आहे. पण त्यांच्या चरणाशी लागायचं तर आपल्याला परवानगी आहे ना, बाकीचं जाऊ द्या. चरणाशी लागावे,
तनु म्हणून
अगर्वता करावे.
अगर्वता करावे, दास्य
जास्त सकळ.
तनु मनु जीवे चरणास
तनु मनु जीवे चरणाशी.
चरणास.
तेव्हा काही नाही जमलं तर तुमच्या चरणाशी मी फूल होऊन पडून राहील, पण मला चरणाशी तरी जागा द्या. याचं नाव सद्गुरू भक्ती आहे. आपण काय गुरुभक्तीत आलोय आणि करतो देव भक्ती देवाची. खंडोबा काय, भैरोबा काय, आणखी कोण नाही, तुमचा नाही जास्त, पण सांग सगळे देव आठवतात. अनुग्रहित भक्तांना ना देव सगळे नाही आठवत. म्हणजे तात्पुरते घरापुरते किंवा आपल्या घरातल्या लोकांबरोबर जमून गेले तर ठीक आहे, कुलदैवत वगैरे. पण अजून तेच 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 देव आठवतात. कोणता देव आठवतो सत्रेच्या? आता कोणता देव आठवतो?
तुला देव आठवत नाही.
घरी
नाही.
गुरुजींचा एक तुमचे फोटो एक.
देव एकच जर मानला तर सद्गुरू, नाही तर ईश्वर, बस. तसे काय अवघड मानू नका की आम्हाला हीच भक्ती आली पाहिजे असा दबाव नाही, करू नका प्रयत्न. पण प्रयत्न केले तर त्यात यशस्वी झालं पाहिजे. आणि यश हे खूप मोठ्या उंच शिखरावर असतं, तिथपर्यंत आपले हात पोचले पाहिजे, तिथपर्यंत आपली बुद्धी पोचली पाहिजे. बुद्धीचे वैभव अन्य नाही, एका
अन्य नाही एका केशी राजे
बुद्धीचं वैभव पाहिजे आणि बुद्धी नसेल पोचत तर शरण पाहिजे. काहीही म्हणा, मी पडलोय तुमच्या चरणाशी म्हणायचं, बस. त्याला सद्गुरू ओलांडू शकत नाही. कळलं तुम्हाला? असं आहे. सद्गुरूंच्या दिव्य चरित्राचा हा म्हणून तर अनुभव दिलेला आहे आपल्याला भक्तीमध्ये. आपलं हे मंदिर आहे, हे केवळ सद्गुरूंचं मंदिर आहे. सद्गुरूंची भक्ती, सद्गुरूंची सेवा, सद्गुरूंचं चरित्र. आपण दुसरा कुठला हे लावतो का ग्रंथ धार्मिक? नाही लावत. आता तर आमच्या सोन्याकरांनी ज्ञानेश्वरी ठेवली बाजूला, म्हणजे मग सगळं सद्गुरूंचं. <laughs> असं बरोबर आहे. म्हणून सद्गुरूंची भक्ती करणं अवघड आहे, पण शरण जाणं अवघड नाही ना. शरण जायचं बस. अहम त्वाम शरणम मम, बस. मी कसाही असो, मी तुमचा आहे एवढंच म्हणायचं. जास्त नादाला नाही लागायचं, बस. आपलं आपलं वागायचं, पण मी तुमचा आहे म्हणायचं. ओके, चला पुढे. फार अवघड मानू नका हेमंतभाई.
नाही नाही.
<laughs> चालतंय. पण सद्गुरूंची भक्ती करणं खूप अवघड असतं, म्हणजे खूपच अवघड असतं.
ऐसे नादाचे श्रवण,
तेरा झाले स्वभाव.
ऐसे नादाचे श्रवण,
त्यांच्या हृदयातला भाव ओळखून वागायचा असतं, ते अवघड असतं.
ते जास्त अवघड आहे.
हम्म, ते ओळखून वागायचं. सद्गुरू चमत्कारिक असतात. <laughs> आपणही तिथे थोडं मी शिस्तीत वागते, नाही तर मी चमत्कारिकच आहे. सापडायचंच नाही कोणाला, अशा ठिकाणी जायचं, सापडायचंच नाही कोणाला, नाही ना.
नाही.
<laughs> मी दुसरीकडे पाहिजे होते, मला इथे महाराजांनी आणि तुम्ही सगळ्यांनी मला उगीच बांधून ठेवले. पण मी असा एक अशी एक व्यक्ती आहे ना, कुठेही जाऊन काही कुठेही बसू शकते. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणाची झाला. असं व्यक्ती माझं व्यक्तिमत्व आहे, पण तुमच्यामुळं मी फार बांधले गेले, सारखं पुणं गराडलं, पुणं गराडलं आणि बस इथंच.
तेच आले तुमच्यासाठी घर घर.
हा, ते येतील, त्यांचं काय, ते म्हणूनच आले मी पळून जाऊ नये कुठं म्हणून. चला पुढे.
ऐसे श्रवणाचे ऐसे नादाचे श्रवण.
ऐसे नादाचे श्रवण ज्यांनी केले रात्रंदिन, तयांचे
ज्यांनी केले रात्रंदिन, तयाचे चुकले जन्ममरण धन्य झाले.
तयाचे चुकले जन्ममरण धन्य.